नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी आज
पाणीदार आमदार सन्माननीय नामदार जयकुमारजी गोरे भाऊ, ग्रामविकास व पंचायत राजमंत्री यांचं शुभ असं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सत्याहत्तर सत्याहत्तरव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमास दहिवडी येथील बसस्थानकात उपस्थिती लावलेली आहे.
दहिवडी आगाराच्या वतीनं समस्त मानदेशाच्या वतीनं सन्माननीय भाऊ आपलं मनपूर्वक असं स्वागत आहे. त्यांच्याच समेत सन्माननीय सोनियाताई गोरे
त्यांच्यासोबत आहेत सो सोनियाताई गोरे, अरुण आबा गोरे असे विविध मान्यवर त्यांच्यासोबत आहेत. भाऊंचा सत्कार करताना आपण पाहिलेला आहे. दृश्य आहेत सौ सोनियाताई यांचा सत्कार समारंभ पाहत आहे. नारायण गोरे साहेब यांचा सत्कार झालेला आहे. अरुण आबा गोरे यांचा सत्कार होत आहे. संतोष गोरे यांचा सत्कार आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल साहेब यांनी केलेला आहे. अतुल शिंदे यांचा सत्कार बाबुराव खाडे साहेब करत आहेत. एस टी वर्धापन दिन आहे आणि समारंभ आपण पाहत आहे. कुलदीप प्रल्हाद कबाडे साहेब सत्कार करत आहेत विशाल घोरपडे यांचा. दादासाहेब बोराटे अशोक शिंदे यांचा सत्कार केलेला आहे. मामा घोरपडे यांचा सत्कार समारंभ आपण पाहत आहेत. अतुल जाधव यांचा सत्कार दादासाहेब खाडे करत आहेत. एस टी नामदार जयकुमार गोरे भाऊ यांना एस टीची प्रतिमा आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल साहेब व त्यांच्या सहकार्याच्या वतीने देत आहेत.
ओपनिंग झालं, सुरुवात झाली.
संतोष बोराटे वाहतूक नियंत्रक त्यांचे मनोगत व्यक्त करत आहेत.
त्या बसस्थानकाला एकोणपन्नास वर्ष आज पूर्ण होत असताना आज सत्याहत्तरावा वर्धापन दिन आपल्या उपस्थितीमध्ये साजरा होतोय आणि खूप अनेक टक्के टप्पे अनेक अडचणीतून मार्ग काढत हा प्रवास करत या बसस्थानकाचा आहे. गेल्या वर्षी आपल्या या आगार व्यवस्थापकांचं या ठिकाणी बदली झाली. डुबल साहेब आपल्या या आगारामध्ये हजर झाले आणि एका वर्षामध्ये खूप काही कायापालट आपल्या बसस्थानकाचा असेल, उत्पन्नाचा असेल आणि सर्वच बाबतीत पूर्ण नाही काय करतायत पण जेवढं शक्य आहे तेवढं केलं आणि त्या माध्यमातून साहेबांनी खूप चांगली प्रगती केली. आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान एसटीनं चालू केलं. त्या अभियानामध्ये खरं तर मंत्री महोदयांचं आम्हाला खूप सहकार्य झालं. लोकसहभागातून आम्ही खूप आर्थिक मदत गोळा केली. सोनियाताईंचं आम्हाला खूप मदत झालं. सर्व माणदेशी जनता असेल, आमचे सर्व चालक वाहक असतील, सर्वांनी खूप मदत करून आर्थिक नियोजन करून लोकसहभागातून आम्ही पायाभूत सुविधा सर्व प्रवाशांसाठी तयार केल्या, इथं निर्माण केल्या आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रातून तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आम्हाला या बसस्थानकाला मिळालं. आणि याही वर्षी वीसशे पंचवीस मध्ये आम्ही त्या अभियानामध्ये आम्ही सहभाग घेतलेला असून याही वर्षी आम्ही एकावन्न लाख रुपये बक्षीस महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकाचं मिळवायचा आम्ही निर्धार केलेला आहे. खरं तर गेल्या वर्षीपर्यंत आपण परिस्थिती स्थापनेनंतर बसस्थानकाच्या बघितली तर उत्पन्न फार कमी होतं. चालणे एक किलोमीटर आपल्या दैनंदिन खूप कमी होतं.
भाऊंच्या माध्यमातून आम्ही भाऊंना, अरुण भाऊंना असेल, अतुल दादा आहेत, सगळ्यांनाच आम्ही नेहमी सांगत होतो की आम्हाला बस गाड्यांची गरज आहे. उत्पन्न जर आम्हाला वाढवायचं असेल, प्रवासी सेवा जर आम्हाला करायची असेल तर आम्हाला बसची गरज आहे. तर भाऊंच्या माध्यमातून दहा बस मिळाल्या. आणि खरं तर भाऊ लांब पल्ला असेल, पुणे, मुंबई, नाशिक या मार्गावर आम्ही या नवीन बसेस सोडल्यामुळं आज दहिवडी बसस्थानकाचं उत्पन्न हे रोजचं दैनंदिन उत्पन्न हे सहा सव्वा सहा लाख, पुणे प्रदेशामध्ये एक नंबरचा आगार म्हणून डुबल साहेबाचं आज नाव घेतलं जातं आणि सगळं योगदान आमच्या चालक वाहकांचं आहे, त्याचा खूप आनंद वाटतो. आता खरं तर या कार्यक्रमाला मंत्री झाल्यानंतर तुम्ही पहिल्यांदाच उपस्थित राहिलात. मॅडम दहा बस आम्हाला महामंडळाने दिल्यानंतर सोनियाताईंच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालेलं होतं. मंत्री महोदय आज आपल्याला पहिल्यांदा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. खूप त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे आणि जे जे आम्ही त्यांना गोष्ट सांगितली, भाऊ आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, सगळ्या त्यांनी अडचणी आमच्या नेहमी समजून घेतात, त्या पाठपुरावा करून आम्हाला ते देण्याचा प्रयत्न करतात. भाऊ मी या माध्यमातून मी सर्वांच्या वतीने मी तुम्हाला अशी मागणी करतो की आम्हाला या बसस्थानका बसस्थानकाच्या इमारतीला एकोणपन्नास वर्ष पूर्ण झाली, एक नवीन इमारत, एक अद्ययावत सुसज्ज इमारत आपल्या माध्यमातून दहिवडी बसस्थानकाला, दहिवडी शहराच्या वैभवाला भर घालेल अशी आम्हाला एक इमारत व्हावी. आम्हाला एक तीस पस्तीस कर्मचाऱ्यांची गरज आहे. चालक वाहक आम्हाला खूप कमी आहे. चालक वाहक कमी असल्यामुळं त्या मार्गावर, ज्या मार्गावर बसेंच्या फेऱ्यांची आवश्यकता आहे, माणदेशी जनतेची मागणं आहे, अशा मागण्या आम्ही त्या पूर्ण करू शकत नाही. ते चालक वाहक आपल्या माध्यमातून, आपल्या प्रयत्नातून आम्हाला मिळाल्यानंतर त्या पुरेशा फेऱ्या आम्ही त्या माणदेशी जनतेला देऊ शकू. लोकांच्या इच्छा पूर्ण होतील, आमच्या उत्पन्नामध्ये भर होईल आणि बरंचसं काय मागण्यासारखं आहे आणि ते तुम्ही आम्हाला नक्कीच पूर्ण कराल.
आज दहिवडी बसस्थानकाला एकोणपन्नास वर्ष पूर्ण झाली. या निमित्तानं आज होत असलेल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि ज्यांच्या प्रयत्नातनं गेल्या दोन वर्षामध्ये या बस स्टेशनचा, बस आगाराचा चेहरा मोहरा बदलला आहे, ते आदरणीय डुबल साहेब, एस टी आगाराचे व्यवस्थापक आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे सगळेच या आगारातील सगळे कर्मचारी, वाहक, चालक, नेते, सगळेच, सगळ्यांचंच या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मला आठवतं की मला जसं क-, समजते तसा तसं दहिवडी आगार मी बघतोय. मला वाटते मी एकोणीसशे नव्वदच्या आसपास कॉलेजला, एक्क्याण्णवला कॉलेजला होतो इथे, त्यावेळी रोज या बस आगारामध्ये येणं व्हायचं आणि इथनंच बसनं कॉलेजला जाणं येणं असायचं. या बस आगाराविषयी मलाही मनापासून माझी अटॅचमेंट आहे. आज या बस आगाराला पन्नास एकोणपन्नास वर्ष होते, पुढच्या वर्षी मला वाटते पन्नास वर्ष होत आहे, म्हणजे सुवर्ण जयंती महोत्सव घ्यायला काय हरकत नाही पुढच्या वर्षी. आणि कायम लोकांच्या सेवेत असणारी एस टी, जिथं कोणच पोचत नाही तिथं आमची एस टी पोचते. आणि गोरगरिबांच्यासाठी खूप महत्त्वाचा एक वाहतुकीचं साधन म्हणून आपण एस टीकडे बघत असतो. एस टीवर अनेक संकट आली, एस टी अनेकदा अडचणीत पण आली, अनेकदा अडचणीत पण आली, पण लोकांची गरज, लोकांची अडचण, गोरगरिबांचं हे सगळ्यात मोठं साधन आहे वाहतुकीचं, दळणवळणाचं सगळ्यात मोठं साधन. म्हणून शासनानं कायम या एस टीच्या पाठीशी उभं राहण्याचा ठरवलं. आजही शासन तेवढ्याच खंबीरपणे एस टीच्या मागं उभा आहे. अलीकडच्या कालखंडामध्ये आपण बघतोय, सुरुवातीला एस टी हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मंडळ, महामंडळ होतं. पण मध्यंतरी काय चुकीच्या धोरणाच्या अनुषंगाने त्या एस टी थोडी अडचणीत आली, कधी आपण अडचणीत आणली. पण आता पुन्हा एकदा कात टाकून नव्या दमानं एस टी आता प्रगती करताना आपण बघतोय, ती वाहतुकीची व्यवस्था प्रगत होताना आपण बघतोय. आता जगाशी स्पर्धा करण्याची तयारी एस टीने ठेवलेली आहे. तर नवीन नवीन गाडी येत आहेत, जवळजवळ पाच हजार एस टी बसचं बुकिंग आता महाराष्ट्र सरकारनं आणि एस टी महामंडळानं केलेलं आहे. त्यातल्या काही बसेस आता आपल्याला पोचल्या, आपल्या आगाराला त्यातल्या दहा बसेस मला वाटते पोचल्या. पुढच्या टप्प्यामध्ये मी परवा दिवशीच परिवहन मंत्र्याशी बोललो की आता पुढच्या टप्प्यामध्ये आम्हाला अधिकच्या बस या निमित्तानं द्याव्या, आणि त्यांनी तो शब्द सांगितला की पुढच्या वेळी नक्की आपण तसा विचार करू आणि या आगाराला जास्तीत जास्त बस देण्याचा प्रयत्न करू.
मी गेल्या दोन वर्षापासून कर्मचारी बांधवांचं बघतोय, संतोष कायम या सगळ्यांना घेऊन येतो. आपले सगळेच गोसावीपासून सगळीच ही टीम खूप मनापासून काम करत असते. भुजबळ साहेब रिटायर झालं तरी एस टीचं नातं काही तुटलं नाही. या ठिकाणी खूप सुंदर असं काम या डेपोचं झालं. आपण बघतोय की आता महाराष्ट्रामध्ये जवळजवळ तिसरा नंबर आला. वृक्ष लागवड असेल, स्वच्छता असेल, साफसफाई, नियोजन, बाकी सगळ्या गोष्टी आपण खूप चांगल्या पद्धतीने या डेपोच्या केल्या. काही फेऱ्या लांब पल्ल्याच्या होत्या, त्याही आता नव्यानं चालू होत आहेत. त्यामुळे एस टीला चांगलं उत्पन्न या निमित्तानं मिळतंय. त्यामुळं आपल्या सगळ्या चालक आणि वाहक आणि इथली व्यवस्था बघणारे मेंटेनन्सवाला टीम मागं उभी राहिलेली आहे. सगळ्यांना माझं सांगणं आहे की एस टी हे आपलं जीवन आहे. बाकी सगळ्या गोष्टी मागं पुढे होतील, पण आपलं हे जीवन सामान्य लोकांची सगळ्यात महत्त्वाची व्यवस्था ही जिवंत राहिली पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. वाहक आणि चालक सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे. गाड्या चांगल्या ठेवण्यामध्ये मेंटेनन्सवाल्यांचा रोल आहे आणि आगार चांगलं पाहिजे चाललं पाहिजे म्हणून व्यवस्थापकाचा रोल आहे. आता व्यवस्थापक आपल्याला चांगला आहे. त्यामुळं मी बघितलं की मागं ही संघटना बाहेर आली की ती संघटना माझ्याकडे यायची, ती संघटना बाहेर पडली की हे यायचे, इथं अडचण झाली. पण आता सुदैवानं संघटनेला मागून घेतलेलाच अधिकारी आहे, त्यामुळे आता काय जास्तीचा विषय नाही. तेव्हा आता कंप्लेंट करायचं काही कारण नाही. आता खूप चांगलं काम या डेपोच्या माध्यमातून होते, असंच चांगलं काम राहावं. एकोणपन्नास वर्षाचा प्रवास करत असताना आपल्या काही अपेक्षा आहे, अधिकच्या बस मिळाव्या, काही मिनी बस मिळाव्या आणि एक अद्ययावत अशी हे बसस्थानक म्हणजे आगार अद्ययावत असं नव्यानं व्हावं. पन्नास वर्ष आता झालेली आहेत अशी तुमच्या सगळ्यांची मागणी आहे. त्याच्यावर शासन धोरण बघून आपण त्याच्यावर निर्णय घेऊ आणि एक सुसज्ज असं आगार इथं कसं उभं राहील यासाठी आपण नक्की प्रयत्न करू. आणि बाकी सगळ्या अधिकचं न बोलता पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासूनच्या या ठिकाणी शुभेच्छा देईन. एस टी अशीच अखंडपणे चालत राहावं. कधी मध्ये ज्या चर्चा होतात, मी एक सांगतो तुम्हाला, एक असंच आंदोलन झालं होतं गिरणी कामगारांचं आणि ते आंदोलन शेवटपर्यंत संपलंच नाही आणि ते आंदोलन संपता संपता गिरणी संपल्या.
आणि कामगार देशोधडीला लागला. माझे आपल्या सगळ्यांना हेच माझं सांगणं आहे, तुमचे हक्क तुम्हाला मिळालेच पाहिजेत, तुमचा अधिकार तुम्हाला मिळाला पाहिजे, पण ही व्यवस्था बंद पडेल असं काय आपल्या हातून होऊ नये याच्यासाठी माझी सगळ्या एस टीच्या नेत्यांनाही माझी विनंती आहे. आणि सरकारमध्ये आजही कुणाचाही पगार बुडलेला नाही, मागं पुढं होतो, ठीक आहे, कधी अडचण येते मागं पुढं होतो, पण पगार कधीच कुणाचा बुडला नाही, सरकारी बिल कधीच कुणाचं थांबलं नाही. त्यामुळं थोड्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे आणि आपल्या हक्कासाठी लढत असताना आगलावांच्या पासून सावध राहिलं पाहिजे. हे या निमित्तानं आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. ही विनंती माझी या निमित्तानं राहील. कामगार म्हणून आम्ही कायम तुमच्यासोबत राहिलो, वाहक चालकांची बाजू आम्ही कायम सरकारकडे मांडत राहिलो, भविष्यात पण ते तशीच मांडत राहू. पण आपण सगळ्यांनी या dahiwadi आगाराची उत्तरोत्तर उन्नती व्हावी, प्रगती व्हावी. एस टी फायद्यामध्ये आहे का आता? डेपो फायद्यामध्ये आहे ना? चौऱ्याहत्तर लाखांनी वर्षाला
महिन्याला
फायद्यात, चौऱ्याहत्तर लाखाला फायद्यात महिन्याला सहा
सहा लाख. पण मागच्या वर्षी तर दोन
सायत्रिक अठरा किती झाले?
मागच्या मागच्या वर्षी दोन लाख दोन लाख.
किती? अठरा लाख नाही, एक कोटी नव्वद ऐंशी लाख झाले. मग एक ऐंशीतला खर्च एक कोटी रुपये खर्च होतो, सव्वा कोटी रुपये, बाकी तो फायदा राहतो. आता तुमच्याकडे जास्त फायदा राहतो, त्यामुळे तुम्हाला ते काही कळत नाही. आता त्यात कळत बी नाही ना पिवळा आहे मग काय आहे ते. आता टन्सवाला बी तुमचा, तुम्ही सोनं विकणार आहे तुम्हीच, त्यामुळे काय कळत नाही टन्स किती आहे आणि काय किती आहे. पण आता आपल्या सगळ्यांना या निमित्तानं मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. या डेपोचं माझं खूप जवळचं नातं आहे. आजही माझ्या डोळ्यासमोर तो कॉलेजचा कॉलेजला यायचा तेव्हाचा कालखंड मला आठवतो. अनेकदा त्यावेळी थोडंसं माझं आणि चालकांचं कायम भांडण व्हायचं, वाहकाचं चालकाचं नाही, वाहकाचं माझा कायम वाद असायचा. त्यामुळे पण नंतर आम्ही सगळेजण एकमेकाचे मित्रही झालो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना एस टीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि हा सुसज्ज असा डेपो एस टी बस आगार लवकरात लवकर उभं राहावं अशा पद्धतीच्या अपेक्षा तुमच्या आहेत, त्या दृष्टीने आपण प्रयत्न करू अशा पद्धतीचा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दहिवडी आगारास दहा नवीन गाड्या एस टी बसेस नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी दिलेल्या आहेत आणि त्या गाड्यांचं पूजन दहिवडीचे नगराध्यक्ष सौ नीलम अतुल जाधव यांच्या हस्ते होताना आपण पाहत आहे. त्या श्रीफळ वाढवत आहेत. दृश्य आपण पाहत आहेत, गाड्यांचं पूजन चाललेलं आहे.
संजय काका गांधी गा एस टीचं पूजन करून श्रीफळ वाढवताना आपण पाहत आहे. नवीन बसेस या प्रवाशांना दहिवडी एस टी आगारास दिलेल्या आहेत. घोरपडे मामा श्रीफळ वाढवताना आपण पाहत आहे. दहिवडी आगाराचे आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल साहेब श्रीफळ वाढवताना आपण पाहत आहे. अतुल शिंदे यांनी श्रीफळ वाढवलेलं आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वतीने कर चालक आणि वाहकासाठी पाण्याचा ॲक्वा भेट दिलेला आहे आणि या ॲक्वा ॲक्वाचं उद्घाटन नगराध्यक्ष सौ नीलम अतुल जाधव यांच्या हस्ते झालेलं आहे. आपण उद्घाटन समारंभ पाहत आहेत. पाण्याच्या ॲक्व्याचा दोन रुपयाचं नाणं टाकून हा एक वेगळा उद्घाटनाचा समारंभ आपण पाहत आहे. पाणी नाणं टाकलं का पाणी येत आहे, आपण दृश्य पाहत आहे. चालक आणि वाहकासाठी हे कार्यशाळेच्या आवारात नवीन पाण्याचे ॲक्वा सुरू केलेला आहे. उद्घाटन समारंभातील आपण बघत आहेत सिद्धार्थ गुंडगे, सौ शालन गुंडगे, अरुण आबा गोरे दृश्य पाहत आहे. आज एस टीचा वर्धापन सत्याहत्तर वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनाच्या निमित्ताने प्रवाशांना एस टी कर्मचारी व चालक वाहक पेढे आणि साखर वाटताना दृश्य पाहत आहेत. प्रल्हाद कबाडे, बाबुराव खाडे, बाळासाहेब गोंजारे आपल्याला या दृश्यात पाहावयास मिळत. फडतरे साहेब आहेत. प्रवासी एस टीचे आपल्याला पाहावयास मिळत आहेत. साखर आणि पेढे वाटताना हे दृश्य पाहत आहे आपण. बाळासाहेब गोंजारी प्रवाशांना साखर आणि पेढे देताना आपण दृश्य पाहत आहे. विशेष म्हणजे एस टीमध्ये जे बसलेले प्रवासी आहेत त्यांना सुद्धा बाबुराव खाडे, दादासाहेब खाडे एस टी अधिकारी आहेत ते फुल देऊन स्वागत करत आहेत आणि आज एस टीचा सत्याहत्तर वर्धापन दिन आहे हेही त्यांना सांगत आहेत. आश्चर्य प्रवाशांना वाटत आहेत की आज साखर आणि पेढे का वाटत आहेत एस टीचे अधिकारी, पण अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की हा एस टीचा सत्याहत्तर वर्धापन दिन आहे. प्रवाशांना प्रवाशांच्यामध्ये आपल्याला एक आनंद दिसत आहेत. आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल प्रवाशांचे गुलाबाचे फुल देऊन स्वागत करत आहेत. त्यांच्यासोबत आहेत बाबूराव खाडे, वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे आपल्याला या दृश्यामध्ये पाहावयास मिळत आहेत. विशाल घोरपडे, दादासाहेब खाडे आहेत. पेढे आणि साखर आगार व्यवस्थापक प्रवाशांना देत आहेत. थेट आता प्रवाशांनाच एस टीत चढून आगार व्यवस्थापक गुलाबाचं फूल देऊन स्वागत करत आहेत, सत्कार करत आहेत त्यांचा. त्यांच्यासोबत एस टी कर्मचारी आहेत. प्रवाशांना एक वेगळा आज कार्यक्रम पाहावयास मिळत आहेत. कुलदीप कुलदीप डुबल डुबल साहेब आपल्याला प्रवाशांचा सत्कार करताना दृश्य पाहावयास मिळत आहेत. एस टीमध्ये बसलेले जे प्रवासी आहेत ते प्रवासी आपल्याला आज सत्कार स्वीकारताना एस टीच्या वतीने आपण पाहत आहे. बेदालचे माजी सरपंच सुरेश भाऊ जगदाळे व एस टीचे अधिकारी आहेत, त्यांनाही त्यांचाही स्वागत केलेलं आहे, सत्कार केलेला आहे आणि साखर दिलेला आहे. विशेष म्हणजे आज सर्वांचे म्हणण्यापेक्षा दहिवडीकर आणि असंख्यचे लाडके घोरपडे मामा आहेत. घोरपडे मामांचा आज सत्कार आहे आणि ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ घोरपडे मामांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केलेला आहे आणि त्यांना सर्वांच्या वतीने शुभेच्छा दिलेल्या आहेत. नामदार जयकुमार गोरे भाऊ मामांचा सत्कार करत आहेत. सर्व एस टी कर्मचारी आणि प्रवाशांच्या समवेत हा मामांचा आगळा वेगळा सत्कार आपण वाढदिवसाचा पाहत आहे. आज आगळा वेगळा आणि मामांच्या अस्मरणीय असा क्षण वाढदिवसाचा आपल्याला पाहावयास मिळत आहेत. भाऊ शुभेच्छा देऊन पाठीवर थाप ठेवलेली आहे. भाऊ पुढील कार्यक्रमाला रवाना झालेले आहेत. प्रवाशांच्या सोबत आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल, वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे आहेत. आज एस टीचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन आहेत आणि या वर्धापन दिनानिमित्त हनुमंतराव जगताप आंधळी हे त्यांचं गाव आहे. त्या निमित्तानं वर्धापन दिनाच्या निमित्तानं ते एस टीला शुभेच्छा देत आहेत.
आपल्या गोरगरिबाची खरी गाडी ही एस टी आहे आणि अनेक संकटातून, अनेक त्रासातून कर्मचारी वर्ग काम करत असताना त्यांचं मध्यंतरी जरा पेमेंट वाढलं, ते एक समाधान झालं आणि कर्मचारी वृंद मग एस टीतले सफाई कामगारापासून साहेबापर्यंत कुणी वरिष्ठ अधिकारी असो, प्रवाशाबरोबर अतिप्रेमानं आणि सहकार्यानं कुठेही कामात कुचराई न करता अगदी आनंदात प्रवाशांची सेवा करतात, हे आम्ही स्वतः म्हणजे अनुभवलेलं आहे. आणि शांत प्रवृत्तीनं आजची जी कर्मचारी वर्ग जो आहे पूर्वीचा होता त्याच्यात आणि आत्ताच्या कर्मचारी वर्गात फार मोठा बदल झालेला आहे. आता त्यांच्या कामाचा ताण हे ते हे सगळं सांभाळून आजच्या परि आजची परिस्थिती आहे ती एस टीची फार चांगली वाटते. आणि कर्मचारी वर्गाचे अजूनसुद्धा पेमेंट पगार पाहिजे असे महागाईच्या स्वरूपानं नाहीत, तर ते सुद्धा थोडंसं कर्मचारी सुखी असले तर सगळे प्रवासी किंवा हे ते सगळी सेवा सुरळीत चालेल असं एक मला वाटतं, वैयक्तिक माझं मत मी सांगितलं. आणि ही अशीच अखंड सेवा ह्याच्यात आणखी चांगली भर पडो, प्रवाशांना सहकार्य चांगलं मिळो आनंदाचं, आणि कर्मचाऱ्यांना बी दिवस आपले चांगले जावोत ही सदिच्छा.